नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Parnal Pawaskar तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या दिवसामध्ये. आजचा आपला म्हामदा उत्सवाचा दुसरा दिवस आहे. मी आता रेडी झालोय, नाश्ता वगैरे करून सुद्धा झालाय माझा. आम्ही आता जाणार आहे मंदिरामध्ये, दर्शन करणार, मग त्याच्यानंतर क्रिकेट सामने आणि पुन्हा रात्रीला भजन. आणि आज कार्यक्रम असणार आहे तो म्हणजे गुहागरचा. त्यांचे कार्यक्रम खूप सुंदर आहे असं ऐकलं आहे, तर ते सुद्धा खूप मजा येणार आहे. तुम्हाला मी जेवढं कव्हर करता येईल तेवढं मी दाखवणार आहे. तर आता भेटू डायरेक्ट मंदिरामध्ये. मित्रांनो, आम्ही आता मंदिरातून निघालोय. मंदिरामध्ये आरती वगैरे झालंय. आता मी आज जातोय, क्रिकेटचे सामने चालू होत आहेत.
चौकार, धावसंख्या झाली एकोणतीस.
आणि या सामन्यासाठी माझ्या साथीला समालोचक म्हणून ओव्हर the list की पंच्याहत्तर टक्के समालोचक.
चेंडू मात्र नक्कीच होत
ओके, सुयश गोलंदाजी करण्यासाठी तयार आहे. राईट राऊंड विकेट मारा करेल. सायू यांच्याकडे पहिला बॉल वाईड होता, दुसरा बॉल सायू यांच्याकडून धावांची आवश्यकता आहे. शुभम आडवेकर, मी मगाशी मुद्दाम बोललो की का या प्लेअर वरती माझा भरोसा आहे. या प्लेअरला माहिती आहे, आपण बऱ्याच वेळा पाहिले मॅन ऑफ the या लेजंड प्लेअरचा, कारण समोर सुद्धा आहे विक्रम नार्वेकर, मान फ्रॉम नाकरे, आणि समोर आहे राकेश आडिवरेकर आणि सायू. Match is on. Right round wicket, right round wicket. पहिला चेंडू राकेश आणि चौकार. खरोखर मी बोललो तर राकेश आडिवरेकर खरोखर माझा एक आवडता खेळाडू आहे. राकेश आडिवरेकर यांनी दोन शब्द, तुझे किसने कहा है कि तू अनजान बन के आया कर, एक तू ही तो है इसे इस ग्राउंड का मेहमान बन के आया कर, एक तुझे ही तो बख्शी है इस ग्राउंड की हुकूमत, तेरी ही सल्तनत है, तू यहाँ सुल्तान बन के आया कर. वा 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 वा, ये जबरदस्त. या तुझ्या शायरीसाठी माझ्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. Solid price. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद राकेश आडिवरेकर. मला वाटतं मी ह्याला जवळून खेळताना पाहिलं, एक आवडता, पण काय करू, कॉमेंटेटर कोणाचा सगा नसतो, दोन्ही बाजूने बोलायचंय. पण सुंदर इन बिटवीन सुरेख अशी गोलंदाजी.
विक्रमला धोखा नहीं देती और लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती, यूं ही बैठे किसी की जय जयकार नहीं होती और कोशिश
तर मित्रांनो, आजसुद्धा खूप मजा आली क्रिकेटचे सामने बघून. आज आमच्याच गावातली मावळतीवाडीची टीम होती रतन नाईन, ती आज सेमीला गेली आहे. तर खूप छान वाटलं. आता वाजलेत साडेसात वाजलेत. तर आता मी मंदिरात जातोय आरतीसाठी. आता आरत्या झाल्या त्याच्यानंतर मग भजन होईल, कीर्तन होईल, मग थोडं नाचू आम्ही, टाळ दिंडी नाच. त्याच्यानंतर रात्रीला अकरा वाजता कार्यक्रम आहे गुहागरचा. तो गुहागरचा कार्यक्रम मी तुम्हाला दाखवणार आहे. तर डायरेक्ट भेटू आता आरतीला मंदिरात. आता थोड्या वेळात आम्ही नाचणार आहे इथे भजन. हे बघा, आरत्या आरत्या होतील, त्याच्यानंतर थोडं नाचणार आहे. मी आता मंदिरात आलोय. सर्वप्रथम आपण आधी दर्शन घेऊ विठ्ठल रखमाईचं. मंडळी, क्रिकेटचे सामने, आरत्या आणि भजनं झाले. आता घड्याळात वाजलेत अकरा. तर आता थोड्या वेळातच कार्यक्रम चालू होणार आहे गुहागरचा. आता मी पण सुद्धा जेवलोय आणि आता जाणार आहे मंदिरामध्ये. कालचा कार्यक्रम तीन वाजता संपला. आजचा कार्यक्रम कधी संपतोय ते बघू आपण. आता तिकडेच जाऊन मी व्लॉग स्टार्ट करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे त्यांचे डान्स वगैरे, नाटकं वगैरे काय असणार ते. तर भेटू डायरेक्ट मंदिरामध्ये.
सूर्या संग ईर्षा धरतोय अंधार ग अंधार. हा. उजे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. बोल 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 बजरंग बली की. गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला गावरे. हा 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 गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला गावरे. शबास. हा.
ए, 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 नारळी पुनवचा सण आईलाय, चला र जाऊ आपू बंदराला. हे
नारळी पुनवचा सण आलाय, चला रे जाऊ आपण बंदराला.
सौमित्रावरी तो राज करी, शेरदिल पेटाला सागराचा.
शिवबाच नावर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
मित्रांनो, आजचा आपला कार्यक्रम झालाय, संपलाय आणि आता आम्ही आलोय घरी आमच्या. माझ्यासोबत आहेत आयुष आणि शौर्य. आम्ही तिघे एकसाथ आलोय. आता मी घरी आलोय. तर आजचा ब्लॉग आपला इथेच एंड होतोय. तर ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.